भारताचे संविधान कलम एकावन्न क मूलभूत कर्तव्ये. संविधानाचे पालन करणे आणि त्याचा आदर्श व संस्था, राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत याचा आदर करणे.
ज्यांमुळे आपल्या राष्ट्रीय स्वातंत्र्य लढ्याला स्फूर्ती मिळाली त्या उदात्त आदर्शांची जोपासना करून त्यांचे अनुसरण करणे.
भारताची सार्वभौमता, एकता व एकात्मता उन्नत ठेवणे व त्याचे संरक्षण करणे.
धार्मिक, भाषिक व प्रादेशिक किंवा वर्गीय भेदांच्या पलीकडे जाऊन भारतीय भारतातील सर्व जनतेमध्ये सामंजस्य व बंधुभाव वाढीला लावणे. स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणा उणेपणा आणणाऱ्या प्रथांचा त्याग करणे.
आपल्या संमिश्र संस्कृतीच्या समृद्ध वारशाचे मोल जाणून तो जतन करणे. वने वसो वने, सरोवरे, नद्या व वन्य व वन्यजीवसृष्टी यांसह नैसर्गिक पर्यावरणाचे रक्षण करून त्यात सुधारणा करणे आणि प्राणीमात्रांबद्दल दया बुद्धी बाळगणे.
विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन, मानवतावाद आणि शोधक बुद्धी यांचा विकास करणे.
सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे व हिंसा हिंसाचाराचा निग्रहपूर्वक त्याग करणे.
राष्ट्र सातत्याने उपक्रम व सिद्धी यांच्या चढत्या श्रेणी गाठत जाईल. अशा प्रकारे व्यक्तिगत व व्यक्तिगत व सामूहिक स्वरूपाचा सर्व कार्यक्षेत्रात पराकाष्ठेचे यश संपादन करण्यासाठी झटणे.
माता पित्याने किंवा पालकाने सहा ते चौदा वर्षादरम्यानचे आपले अपत्य किंवा पाल्य याला शिक्षणाच्या संधी देणे. हे प्रत्येक भारतीय नागरिकाचे मूलभूत कर्तव्य आहे. भारत माता की जय.